सर्वांना नमस्कार. आज आपण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उस्तुरी येथे आनंददायी शनिवार साजरा करत आहोत. आनंददायी शनिवार हा या कपाच्या साहाय्याने आपण साजरा करूया. हे कप अशा पद्धतीनं सर्वांनी एकदाच रचायचा आहे आणि एकावर एक रचून एक अशी इमारत तयार करायची आहे. बघूया आपण कोण लवकर तयार करता येते. हा रुद्र, तुम्ही दोघं आहे इकडे तोंड कर. हा करा करा, सुरुवात करा. एक मोठं बनवायचं, मोठं. अनुष्काचं लवकर होईल असं वाटलं बघा. बघूया कोण जिंकत आहे. आज आनंददायी शनिवार या अंतर्गत हा खेळ चालू आहे. बघूया या खेळामध्ये कोण जिंकत आहे. हे बघा, दोघांची लढाई चालू आहे. मस्त, अनुष्का आणि भागेश, खूप छान. अनुष्का टीम आणि सुमित आणि टीम पुढे आहे. इकडे अनुष्काची टीम पुढे आहे बघा. जरा जवळ घे माहिती, थांबडते बघ पुन्हा काढते, जवळ घे जरा. हा आणि कसं काम, शाबाश. दोघींचं बघा हात खाली खालून राहतात, खालून खालून. अरे बापरे, very good very good very good, खूप छान खूप छान. बघा, पहिला नंबर आला इकडं. पहिला नंबर असं करा, पहिला नंबर नव्या आणि स्नेहल दोघींचा पहिला नंबर आला. हा थांबा थांबा थांबा, नको नको करू नका. बघा इकडं भागेश, कार्तिकची टीम आणि मोहीनची टीम सुद्धा खूप छान करले बघा. खूप छान खूप छान. खालून ए अरे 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 पडलं बघा. खूप छान खूप छान बघा, व्हेरी गुड व्हेरी गुड. बघा सुमित, सुमित करायचं व्यवस्थित. सुमित आणि भागेश यांची सुद्धा टीम बघा दुसरी आली. खूप छान. इकडं साईची टीम. कप कमी नाही माहिती, तुम्ही ते वेगळं बनवलं. कप कमी जास्त येतात, तुम्ही ते आडवं किती बी लांब बनवल्यावर कसं येते. हां चला, इकडं गौरी करलेले बघा. खूप छान खूप छान.